तरी आपण सर्व वारकरी बंधू भगिनींनी या पथनाट्याचा आनंद घ्यायचा अशी आपणास नम्र विनंती.
आषाढीवारी दोन हजार पंचवीस मदत आणि पुनर्वसन जनजागृती अभियान. चला, अवघ्या दोनच मिनिटात आम्ही पथनाट्याला पथनाट्याला सुरुवात करतोय, तरी सर्व भावी भक्तांनी या पथनाट्याचा आस्वाद घ्यायचा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम.
पुनर्वसन विभागाची कहाणी, कार्याचा महामेरू अन विकासाचा धनी. अहो आबाळ वृद्ध ठाऊक गाथा नाही कुठे शंका.
बर
आणि महाराष्ट्र शासनाचा तिन्ही लोकी टंका,
आहा डंका, तिन्ही लोकी डंका.
तीन जणांचा विकास केला मदत विभागानी,
मदत विभागानी, मदत विभागानी,
तीन जणांचा विकास केला मदत विभागानी,
मदत विभागानी, मदत विभागानी.
आणि विकास गंगा इथे वाहिली मदत विभागानी.
आणि विकास गंगा इथे वाहिली मदत विभागानी.
नमस्कार मंडळी, नमस्कार. बाबूराव, ओ बाबूराव, गर्दी जरा वाढत चालली रोडला, पटकन या.
हा पटकन आम्ही काय म्हणतो, मदत आणि पुनर्वसन विभागाची माहिती आपण लोकांपर्यंत दिली पाहिजे.
काय म्हणता? बरोबर.
असं किती दिवस तू कुत्री मारत फिरणार?
ऐ
चांगली कामं कर, चांगली.
मग मी पण तेच म्हणतोय ना. अरे आपण दोघांनी एकमेकांना किती दिवस नाव ठेवायची?
किती दिवस नावं ठेवायची?
अख्ख्या गावाने आपल्याला नाव ठेवली पाहिजेत.
अख्ख्या गावान ए यार, नाव ठेवली नाही पाहिजे, नाव काढलं पाहिजे.
हा, मग तेच म्हणतो, नाव काढलं पाहिजे.
म्हणूनच म्हणतो, शासनाचं जर काही चांगलं काम असेल ते आपण लोकांपर्यंत पोहोचू, म्हणजे लोक गावामध्ये आपलं नाव होईल.
बरोबर. अरे पण मग शासनाचं काम आपल्याला माहिती का?
माहितीये का?
हा काय
मला माहितीये ना, मदत आणि पुनर्वसन विभाग.
पण त्या हा
पण विषय असा आहे, मला ती पूर्ण माहिती माहित नाही रे.
पूर्ण माहिती नाहीये तुला.
अर्ध्या हळकुंडाने पिवळं झालोय थोडस. मी पूर्ण माहिती घेतो आणि मग सगळी माहिती आपण गावात जाऊन सांगू.
बर मग चल की कोणाला तरी विचारूया.
जायचं का?
हा गाडीवर?
गाडी बसून जाऊ.
हो. कुठे आहे गाडी?
आहे ना माझी माझी म्हणू का ही मोटार गाडी, माझी म्हणू का, म्हणू का, ही मोटार गाडी माझी म्हणू का?
बघू. माझी
आबराव, काय हे दोघ जण दिसत आहेत. हा, अलीकडल्याने बिस्किट खाल्ल्यासारखं त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय.
Good day biscuit, बरोबर बरोबर.
Good day biscuit. नमस्कार दादा, आम्हाला मदत आणि पुनर्वसन विभागाची थोडीशी माहिती सांगा ना.
मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री आहेत माननीय मकरंद आबा पाटील. यांनी सोळा डिसेंबर रोजी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यांनी जेव्हा शपथ घेतली तेव्हा ठोस तातडीचे निर्णय सुद्धा घेतले आहे. मदत आणि पुनर्वसन विभाग जे शेतकरी असतील, गावकरी असतील, यांना जे पूरग्रस्त, जमीनग्रस्त, धरणग्रस्त ही जी नैसर्गिक आपत्ती यांच्यावर होती त्या त्याबद्दल आर्थिक मदत करतं हे शासन.
आणि याचा फायदा काय आहे?
मदत आणि पुनर्वसन विभागाचा फायदा सामान्य नागरिक, शेतकरी आणि पुनर्वसित बंधू भगिनींनी घेतला. तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तुम्हाला गावात जावं लागेल. ग्रामपंचायत असते की नाही, तर ग्रामसेवक असेल, सरपंच असतील, त्यांच्याकडनं तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता.
वा वा वा, पाहिलं का बाबूराव, त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायत मध्ये जा, तिथं ग्रामसेवक असतील, तिथं सरपंच असतील, त्यांना अधिक माहिती विचारा आणि तुमचा जो काही फॉर्म आहे नुकसान भरपाईचा भरपाईचा तो भरून घ्या आणि मग तुम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळेल.
बरोबर. आता महाराष्ट्र शासनाने मदत आणि पुनर्वसन विभागाने किती निधी वाटप केलेले आणि किती दिवसामध्ये केलेले त्याची माहिती थोडीशी घेऊया. दुसऱ्या गावात जावं लागेल, डायरेक्ट जाऊ चालत.
बरोबर, चालतं की मग दुसऱ्या गावात जायचंय, डायरेक्ट जायचं. नमस्कार नमस्कार माऊली, मला सांगा मदत आणि पुनर्वसन हा जो विभाग आहे याच्याबद्दल तुमच्याकडे काय माहिती आहे?
नमस्कार. हो, सांगतो ना.
पूरग्रस्त प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सहा महिन्याचा कालमर्यादा शिथिल केल्यामुळे हे प्रक्रिया लवकर झाली.
दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना चारशे एकोणतीस पॉईंट तीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आला.
वा
महायुती सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोन लाख पंचावन्न हजार तीनशे एक्केचाळीस पॉईंट पन्नास लाख रुपये निधी मंजूर केला आणि डीबीटी प्रणालीद्वारे एक लाख शहात्तर हजार चौऱ्याहत्तर पॉईंट सव्वीस लाख रुपये वाटप सुद्धा करण्यात आले.
महा महायुती सरकार आणि माननीय मकरंद आबा पाटील यांच्या मदत आणि पुनर्वसन विभागातर्फे नुकसानधारकांना एक हजार सातशे तेवीस कोटींची मदत करण्यात आली.
वा वा वा
त्याचबरोबर शंभर दिवसांच्या कृती आराखड्यानुसार उर्वरित निधींचे वाटप करण्यात येत आहे.
वा वा वा, पाहिलं का बाबूराव, शंभर शंभर दिवसाच्या आत जलद गतीने काम चालू झाले.
म्हणजे जर म्हणूनच सांगतो, आपल्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये जायचंय, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा तुमचे कृषी अधिकारी असतील, अशा तीन लोकांना भेटून, कोणालाही भेटून तुम्ही तुमचं जर शेतीचं नुकसान झालेलं असेल, गारपीटीमुळे झालं असेल किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं असेल तर सरकारकडून याचा तुम्ही पुनर्वसन करून घेऊ शकता, सरकारची याच्यात मदत घेऊ शकता.
हा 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 बरं, हे मंत्री कोण आहेत मला सांगा.
मंत्री, अहो पण मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री आहेत मकरंद आबा पाटील, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मदत आणि पुनर्वसन विभाग काम करत असतं.
वा वा वा
म्हणूनच याचा फायदा सामान्य शेतकरी आणि नागरिकांनी घेतला पाहिजे.
वा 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 वा. मग आता आपण असं करूया, आपण दोघे गावात जाऊया, गावात सर्व शेतकऱ्यांना आणि वारकऱ्यांना ही माहिती सांगूया.
हम्म,
चालतंय का मग?
चालेल, जाऊ.
बोला पुंडलिका हर विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. सनातन धर्म की जय. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
धन्यवाद.